कर्नाटकच्या हुबळीतील सौंदती येथील नेहा निरंजन हिरेमठ हिच्या हत्येच्या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस एप्रिल सायंकाळी साडेसहा वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरापासून समाजातील महिला मंडळाच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे नेहा ही लिंगायत जंगम समाजातील सुसंस्कारी शांत हुशार मुलगी म्हणून ओळखली जात होती एक विकृत मनोवृत्तीचा तरुण तिच्या वर्गात शिकत होता तो सतत तिच्या मागावर असायचा अश्लील हावभाव करून तिला सतत त्रास देत होता हे कृत्य तिने घरच्यांना सुद्धा सांगितले होते तिच्या घरच्यांनी या नराधमाला अनेकदा ताकीद देऊन सुद्धा नेहाच्या मनाविरुद्ध हा नराधम वागत होता नेहा त्याला भीक घालत नाही याचा राग मनात ठेवून या नराधमाने नेहाचा खून करून बळी घेतला या मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध करण्यासाठी वीरशैव भिजनच्या वतीने आज सायंकाळी साडेसहा वाजता श्री सिद्धरामेश्वर मंदिर येथून कॅन्डल मार्च काढण्यात येणार आहे त्याचा समारोप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ होणार आहे या कॅन्डल मार्च मध्ये तमाम सोलापूरकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन अकनबळक बळग महिला मंडळ महाराष्ट्र वीरशैव सभा महिला आघाडी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान महिला आघाडी शंकरलिंग महिला मंडळ दानेश्वरी महिला मंडळ अक्कन बळग महिला मंडळ मड्डीवस्ती बसव केंद्र वीरशैव महिला बिझनेस ग्रुप वीरशैव विजन महिला आघाडी यांच्या वतीने करण्यात आले आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका